श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन ऐकत आहात. आपण या कादंबरीचे 18 भाग पूर्ण केले आहेत. आज 19वा भाग आपण ऐकणार आहोत. त्यापूर्वी 18व्या भागामध्ये आपण थोडक्यात बघूया काय घडले ते. तर 18व्या भागामध्ये वसूने रागाने नंदाला सांगितले की तुझी तिकिटाची सोय केली आणि पगाराची, तू पुन्हा वापस जा. त्यानंतर नंदाने दासबाबूंना देवदत्ताची चौकशी केली व त्या दासबाबूंकडे राहण्याची स्वतःला विनंती केली. परंतु दासबाबूंनी याउलट नंदाला प्रश्न केला की तुझे देवदत्तावर प्रेम आहे का? व त्यापुढचा संवाद आपण सुरू करूया. रागावू नकोस, एक प्रश्न विचारतो तुला. तुझं देवदत्तावर प्रेम आहे? बापूंकडून असल्या रोखठोक प्रश्नाची अपेक्षा नंदाने केली नव्हती. काही क्षण ती गोंधळून गेली. मग शांतपणे उत्तरली, आहे. आता चकित होण्याची पाळी बापूंची होती. काय बोलावे हे त्यांना सुचेना. पण पण असे म्हणत ते आगतिकपणाने तिच्याकडे पाहू लागले. नंदाने त्यांना प्रश्न केला, बापू, तुम्ही गांधीजींच्या चळवळीत का पडला होता? या देशातल्या लोकांवर तुमचं प्रेम होतं म्हणूनच ना? होय. ते लोक तुमच्या ओळखीदेखीचे होते. त्यांची दुःख तुम्ही डोळ्यांनी पाहिली होती, नाही ना? असं असून तुम्ही त्यांच्यावर प्रेम केलं, त्यांच्यासाठी हाल अपेष्टा सोसल्यात. मी तर देवदत्तांना चांगली ओळखते. त्यांचं दुःख चांगलं ठाऊक आहे मला. मग? किंचित थांबून ती पुढे म्हणाली, इथं आल्यावर पहिल्याच दिवशी मी देवदत्तांना पाहिलं. ते दृष्टीला पडायच्या आधी काळीज पिळवटून टाकणारे त्यांचे उद्गार ऐकले. ते चंचलशी बोलत होते. लायब्ररीत आपण एकटेच आहोत अशी त्यांची समजूत होती. ते चंचलला म्हणाले, या जगात तुझ्याशिवाय मला फक्त एकच मित्र आहे, तो म्हणजे मृत्यू. बापू दचकन उद्गारले. देवदत्तांच्या मनात आत्महत्येचा विचार घोळतोय? त्या विचारानं त्यांची अगदी पाठ पुरवली आहे. या भूतानं झपाटलं म्हणजे मनाचा कसा कोंडमारा होतो याचा अनुभव मला नुकताच आला होता. माझं लग्न ठरलं होतं शेखरशी. जागेपणीसुद्धा सोनेरी संसाराची स्वप्न पाहत होते मी. पण एके दिवशी शेखरच्या विमानाला अपघात झाला. त्या विमानाबरोबर माझ्या स्वप्नांचीही राख रांगोळी झाली. मी दुःखानं वेडी झाले. तरुण मनाची दुःख फार विचित्र असतात बापू.
ती ज्याची त्यानंच भोगावी लागतात. रात्र रात्रभर त्या दुःखाला कागदावर शब्दांची वाट करून देत बसायची मी. देवदत्तांनाही आपलं दुःख असंच हलकं करायची सवय आहे. पहिल्या दिवशीच त्यांचे असले काही कागद मला पाहायला मिळाले. आम्ही समदुःखी आहोत याची तीव्र जाणीव झाली मला. त्यांच्याविषयीच्या काही भयंकर गोष्टी वसूकडून मला कळल्या. पण मला दिसणारे देवदत्त तिच्या देवदत्तांपेक्षा अगदी निराळे होते. खरं आहे पोरी.